नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. इंदापुरात हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हाती घेतली, याचा अर्थ ते यावेळेची विधानसभा निवडणूक शरद पवारांच्या राष्ट्रवादीतर्फे लढविणार आहेत. किंबहुना हर्षवर्धन पाटलांच्या प्रवेशसभेच्या वेळी शरद पवारांनी थेट सभेमध्ये ते जाहीर केलं आहे. तुम्हाला काय वाटतं की हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हाती घेतली म्हणजे त्यांचं भलं झालं? नाय, नो, नेव्हर. यावेळीच्या विधानसभेला हेच हर्षवर्धन पाटील पराभवाची हॅट्रिक करतील. ज्या भरणे मामांनी, दत्तात्रय भरणे यांनी त्यांना याआधी 2 वेळा पराभूत केला आहे, यावेळी देखील भरणे मामा त्यांच्या विरोधात उभे असतील आणि त्यांना पराभूत करून निवडून येतील. किंबहुना अजितदादांना त्यांच्या गटातर्फे जे जे आपल्या या राज्यामध्ये विधानसभा लढविणार आहेत त्यापैकी ज्यांच्याविषयी विजयाची खात्री आहे त्यात पहिल्या क्रमांकावर दत्तात्रय भरणे आहेत. त्यामुळे भरणे मामा पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटलांना मामा बनवून मोकळे होतील. कारण भरणे मामांची इंदापूर विधानसभा मतदारसंघावर प्रचंड पकड आहे, सतत संपर्क आहे. ते त्याच ठिकाणी अधिक मुक्कामाला असतात. नेमकं त्या हर्षवर्धन पाटलांचं भरणे मामांच्या विरुद्ध वागणं, जेव्हा केव्हा बघावं ते कायम मुंबईत असतात आणि त्यांच्या नरिमन पॉईंटच्या कार्यालयात बसून वेगवेगळे उद्योग सांभाळत असतात. शरद पवारांचा निर्णय चुकला की शरद पवारांना अजितदादांना डिवचायचं होतं, भारतीय जनता पक्षाला चिडवायचं होतं, खिजवायचं होतं, की हर्षवर्धन पाटलांचं राजकीय घराणं नेस्तनाबूत करायचं होतं, नेमकं लक्षात येत नाही. कारण गेली 10 वर्ष झाले याच शरद पवार यांचे कट्टर पाठीराखे त्या इंदापूर मतदारसंघ बांधत होते. त्यांना यावेळी तुतारी हातात घेऊन त्या भरणे मामांच्या विरुद्ध निवडणूक लढायची होती, जिंकायची होती, जे सहज शक्य होतं.
पण त्या पाठीराख्यांनी शरद पवारांना सतत सांगूनही पवारांनी त्यांचं ऐकलं नाही. त्यांचे हे कट्टर पाठीराखे जे हर्षवर्धन पाटील, अजितदादा आणि भरणे मामांच्या विरोधात आहेत, जे तिथे अत्यंत प्रभावी आहेत, त्या पद्धतीचे नेते, त्यांचं पवारांनी ऐकलं नाही आणि त्यांनी एक प्रकारे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. मला असं वाटतं की शरद पवारांची आणखी एक नेहमीची ती त्या अफजल खानासारखी एक पद्धत आहे की ते अमुक एखाद्या शत्रूला आधी प्रेमानं ताब्यात घेतात, जवळ घेतात, जवळ बोलावतात, त्याला लालूच दाखवतात, मी तुला राजकारणात मोठं करीन हे वारंवार सांगतात. त्यापैकी त्यांचे बहुतेक विरोधक आजतागायत त्यांच्या या शब्दाला भुलले आहेत. आणि मग शरद पवारांनी त्याला जवळ घेतलं रे घेतलं की त्याचा एक दिवस संपूर्ण राजकीय खात्मा करतात. आणि तसाही पवारांचा आपल्या या राज्यातला, पुणे जिल्ह्यातला सर्वाधिक कट्टर शत्रू शंकरराव बाजीराव पाटील, त्यांचा हा पुतण्या हर्षवर्धन. शरद पवारांना आयतीच संधी चालून आलेली आहे असं दिसतं. म्हणजे यावेळची एखादी सीट आपण पराभूत झालो तरी चालेल, पण इंदापूरच्या पाटील घराण्याला राजकारणातून संपवायचं कदाचित हेच शरदरावांच्या मनात आलं असेल, म्हणून त्यांनी आपल्या प्रभावी आणि कट्टर पाठीराख्यांची काळजी चिंता पर्वा न करता हा निर्णय घेतला आणि हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली. 1995च्या विधानसभेला हर्षवर्धन पाटलांनी अपक्ष म्हणून विधानसभा लढवली आणि ते विजयी झाले. त्याच ठिकाणी शरद पवार मनापासून दुखावले. थोडक्यात काय तर बारामती आणि इंदापूर सख्खे शेजारी पक्के वैरी. त्यामुळे पुढली पिढी देखील आपला बदला घेते आहे, आपल्या राजकीय मार्गात अडसर निर्माण करते आहे. त्यामुळे शरद पवार अस्वस्थ होते. दुसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा, शंकरराव बाजीराव पाटील ते आणि शरद पवार वास्तविक दोघंही यशवंतराव चव्हाणांचे फॉलोअर्स. यशवंतरावांना शंकरराव अतिशय जवळचे, किंबहुना सहकार क्षेत्रात कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर यशवंतराव सर्वात आधी याच शंकरराव बाजीरावांचा सल्ला घेऊन मोकळे व्हायचे. दोघांमध्ये कमालीचं सख्य होतं. पण याच शंकरराव बाजीराव पाटलांना आपलं हे शेजारचं पोरगं कधीही आवडलं नाही. ते शरदरावांना कोल्होबा म्हणून चिडवायचे. त्यांचा कधीही शरदरावांवर विश्वास नव्हता. किंबहुना शरद पवारांचा स्वभाव त्यांच्या अगदी सुरुवातीला लक्षात आला होता, म्हणून ते यशवंतराव चव्हाणांना या कोल्होबावर विश्वास ठेवू नका वारंवार सांगायचे. पण यशवंतरावांनी तर या शरद पवारांना आपला मुलगा मानलं होतं, त्यामुळे ते शंकररावांच्या या विरोधाला त्यांनी कधीच जुमानलं नाही. अर्थातच त्याचं फार मोठं नुकसान पुढे यशवंतरावांना सोसावं लागलं. शरद पवारांविषयी शंकरराव बाजीराव पाटलांनी अनेकदा यशवंतरावांना सांगितलं, पण यशवंतरावांनी त्यांचं ऐकलं नाही. तुम्हाला ते सांगितलं आहे की त्यांनी शरद पवारांना आपला मुलगा मानलं होतं, मानसपुत्र मानलं होतं. पुढे याच मानसपुत्रानं बापाचा कसा गळा कापला तो इतिहास इथे पाजळण्याची गरज नाही, तुम्हाला तोंडपाठ आहे. पण शंकरराव बाजीराव पाटलांनी आणखी एक काम केलं होतं. त्यांनी एकदा एकदा नव्हे तर अनेकदा कुटुंब सदस्यांना एकत्र बसून सांगितलं की आपल्याला राजकीय यश मिळालं नाही, सहकार क्षेत्रात प्रसंगी चार पावलं मागे येण्याची गरज पडली किंवा सत्तेत स्थान मिळालं नाही, अमुक एखाद्या निवडणुकीत आपण पराभूत झालो, थोडक्यात काय तर राजकीय जीवनात अनेकदा जरी अपयश आलं तरीही चुकून देखील त्या शरद पवारांच्या वळचणीला जाऊ नका. ज्या क्षणी तुम्ही मजबूर होऊन त्या शरद पवारांना जाऊन भेटाल, त्यांचा हात मागाल, त्यानंतर पुढे तुमचे हात केव्हा कापल्या जातील सांगता येणार नाही. आजतागायत त्या हर्षवर्धन पाटलांनी म्हणूनच सतत कडाडून शरद पवारांना कायम विरोध केला, म्हणून हर्षवर्धन राजकारणात यशस्वी झाले. मात्र यानंतर पुढल्या काही वर्षात जर हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या दोन्ही मुलांचं राजकीय नुकसान झालं नाही तर मला तुम्ही एक ढ पत्रकार म्हणून तुमच्या वहीत लिहून ठेवा. हर्षवर्धन पाटलांना आताच का ती राजकीय अवदसा आठवली? वास्तविक फडणवीसांचं त्यांच्यावर मनापासून प्रेम, म्हणजे मला तंतोतंत माहीत आहे की फडणवीसांनी थेट मोदी आणि शहा यांच्या अगदी समीप आपल्या राज्यातल्या ज्या दोघा सहकार क्षेत्रातल्या नेत्यांना नेऊन ठेवलं, त्यापैकी एक आहेत राधाकृष्ण विखे पाटील आणि दुसरे होते हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन यांच्यावर फडणवीस, शहा आणि मोदी यांचं नितांत प्रेम, पण त्या तिघांना फसवून त्या तिघांच्या कट्टर शत्रूला ज्या पद्धतीनं हर्षवर्धन पाटील जाऊन बिलगले आहेत, मला असं वाटतं की यापुढे बदला घेण्याच्या बाबतीमध्ये अगदी नोन असलेले अमित शहा राजकीय किंवा आर्थिकदृष्ट्या हर्षवर्धन पाटलांना सहजासहजी सोडतील हे दिसत नाही. आणि तुम्हाला मी आधीच सांगून ठेवलं आहे की यावेळी देखील हर्षवर्धन पाटलांची विधानसभेला पराभवात हॅट्रिक असेल. तेथे एकतर भरणे मामा किंवा शरद पवारांचा पाठीराखा एखादा अपक्ष उमेदवार नक्कीच निवडून येईल. मित्रांनो, हर्षवर्धन पाटलांनी फार मोठी चूक केली आहे. वास्तविक त्यांनी सुरुवातीला जेव्हा अजितदादा महायुतीमध्ये सामील झाले तेव्हा फडणवीसांच्या सांगण्यावरून, आग्रहावरून नाही म्हणायला अजितदादांना जवळ घेतलं आणि सुनेत्रा पवार यांचा मी लोकसभेला मनापासून प्रचार करतो आहे या पद्धतीची वातावरण निर्मिती केली. पण कायम सतत लबाड भूमिका घेणाऱ्या हर्षवर्धन पाटलांनी थेट फडणवीसांना फसवलं. अजितदादांची फसवणूक अपेक्षित होतं, परंतु ज्या फडणवीसांनी त्यांना वारंवार अनेक संकटातून वाचवून अनेक मार्गांनी त्यांना प्रचंड सहकार्य केलं. माझ्याकडे यादी आहे या हर्षवर्धन पाटलांना त्या फडणवीसांनी कुठल्या आणि कोणकोणत्या कामात कशा पद्धतीनं सहकार्य केलं. म्हणजे अमुक एखादा मंत्री किंवा आमदार ज्या पद्धतीनं यश मिळवणार नाही त्या पलीकडे जाऊन या फडणवीसांनी हर्षवर्धन पाटलांना खूप मदत केली. पण बैमान हर्षवर्धन पाटलांनी त्याच फडणवीसांना दगा दिला. किंबहुना ऐन लोकसभा निवडणुकीत जेथे सर्वाधिक प्रेस्टीज त्या फडणवीसांनी लावलं होतं त्याच लोकसभेला हर्षवर्धन पाटलांनी आतून मोठ्या प्रमाणात सुप्रिया सुळेंना सहकार्य केलं आणि त्यांना निवडून आणण्यात मोलाची कामगिरी बजावली. हे मी नाही तर त्यांनी प्रवेशाच्या वेळी थेट जाहीर सभेत सांगून टाकलं. अमुक एखादा नेता किती निलाजरा, फसवा, चिटर असू शकतो. मला असं वाटतं की हर्षवर्धन पाटलाचा राजकीयदृष्ट्या आज कदाचित त्यांना वाटत असेल की वक्त चांगला आहे, परंतु त्यांनी खूप मोठं संकट त्यांच्यावर आणि पुढल्या पिढीवर ओढवून आणलं आहे. हे माझं वाक्य पुन्हा एकवार इथे लिहून ठेवा. सहकार महर्षी, राजकारणातले तपस्वी, जाणकार, अभ्यासू काका शंकरराव बाजीराव पाटलांच्या त्या उपदेशाला, त्या निरोपाला, त्या सांगण्याला लबाड हर्षवर्धन पाटील विसरले. त्यांनी स्वतःला आणि आपल्या दोन्ही मुलांना थेट शरद पवारांच्या दावणीला बांधले. मित्रांनो, ही त्यांची मोठी चूक आहे. काहीही झालं तरी यापुढे ज्या पद्धतीनं आजतागायत हर्षवर्धन पाटलांना राजकीय यश मिळालं ते यापुढे नक्कीच मिळणार नाही, हेच नेमकं सत्य आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.